प्रत्यक्ष कोणी भेटत नाही फक्त हे समोरचे जे, जे जनता आहे हे बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार या ठिकाणी प्रगत करण्यासाठी प्रामुख्याने या ठिकाणी आता मी सर्वात त्या ठिकाणी नस मस्त खूप स्वागत करणार आहे सर्व धर्मवीर तू पाहिला आणि धर्मवीर चार वर्षापूर्वी ज्या दोन साधूने त्या ठिकाणी भरतो असतो त्या साधूची दगाने त्या ठिकाणी हत्या झाली हे धर्मवीर तूच टायट त्या ठिकाणी आपल्या संदर्भ तस व्हायचा तुला सुद्धा धर्मवीर तू होतो काय ही प्रामुख्याने तुम्हाला मला समजून घ्यायची त्या ठिकाणी गरज नाही तो पदानी त्या ठिकाणी उत्तर दिलं मी सुद्धा सगळ्यांवर ठिकाणी होय मी रामगिरी महाराजांचा एक सर्चा आहे आणि रामगिरी महाराजांवर आणि साधू माल बाई आमदार की गेली तरी चालेल परंतु ज्या विचा, महाराजांचे विचार आणि स्वर्ग स्वर्ग ब्रमरी म्हणे व्यक्तपणे नारायणगिरीजी महाराजांचे विचार हिंदुत्वाचे तुमच्या आमच्या समोर ठेवले ते विचार त्या ठिकाणी आपण तालुक्याच्या आणि विधानसभेच्या काळ्या कोपऱ्यामध्ये आत नेण्याची त्या ठिकाणी करायचे साधेपणाला अनेक जण सांगितलं का तुम्ही मोर्चाला जाऊ नका मला अनेक जण सांगितलं फोन केले का तुम्ही पंचाळे या ठिकाणी जो आखा ढाडन सप्ताह त्या ठिकाणी गोटू चालू आहे त्या सप्त्याला जाऊ नका मी सांगितलं ते रमेश बोलणाऱ्यामध्ये हिंदू मी पण त्या ठिकाणी सांगतो का मैदानात या रामगिरी महाराजांच्या बद्दल तुम्ही घरात काय बोलता आणि बाहेर काय बोलता हे तुईली तुईली गप्पा त्या ठिकाणी बोलत असाल तर आमची महाराजांची जनता जी वैजापूर तालुक्यामध्ये सद्गुरु गंगागिरीजी महाराज शंकर स्वामी महाराज आहे स्वामी महाराज यांचे विचार त्या ठिकाणी आहे आणि आता त्या ठिकाणी राजीव तुम्ही या ठिकाणी बरोबर व्यक्त केलं दोनशे अठ्याऐंशी आमदारामध्ये किती आमदार आहे मला माहित माळ परंतु ज्या दिवशी मी विधानसभेमध्ये आमदार पदाची शपथ घेतली ते आदेश रेकॉर्ड जर तुम्ही जर त्या ठिकाणी जर काढलं तर माझ सेवा त्या ठिकाणी झाला जे हरी जे हई पासून त्या ठिकाणी माझं म्हणजे माझं बरोबर जेव्हा संपलं मी जे हरी त्या ठिकाणी शब्द वापरला आहे तुम्ही सांगितलं माळ करी वैजापूर तालुक्यामध्ये तीन मोठे संस्थान आहे संपूर्ण गंगागिरी जी महाराजांचं संस्थान आहे शंकर स्वामी महाराजांचं आणि शिवच्या पट्ट्यामध्ये अध्याय जी मोठे मोठे संस्थान आहे आणि या ठिकाणी संत जनार्दन स्वामी महाराजांचं संस्थान आहे या तीन जर या ठिकाणी विचार जर केला तर तीन लाख दहा हजार पैकी एक लाख बाळकरी ताळकरी एक लाख आणि मला खात्री आहे की बाळकरी टाळकरी बोलणार नाही <स्थ> परंतु जशाच तसं उत्तर तुम्ही जर विरोध करीत असं रामगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये तर जशाच तसं उत्तर येणार आहे विधानसभा मतदानामधून त्या ठिकाणी दाखवून देणार दुसरी बाजू साळेभाऊन या ठिकाणी उल्लेख केला बुपलेटच्या बाबतीमध्ये बाबासाहेब पाटील जगतापी सांगितलं बुपलेटच्या बाबतीमध्ये मी आज विकासाच्या कामावरती त्या ठिकाणी भाष्य करणार नाही तुम्ही ठिकाणी सांगाय काही या पाच वर्षामध्ये तुमचा आमदार नाही तर तुमचा एक सेवक म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पुढे शंभर वेळेस पुढे पन्नास वेळेस लहान गावाचा पंचवीस वेळेस जाण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला हे प्रयत्न करीत असताना मी सर्वांना सांगेल या भूकेटमध्ये जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाचे काम आहे तीन हजार कोटीचे काम आहे हे सर्व काम एकत्राने मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचले आणि आठ दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण काय करू शकतो याची सुद्धा यादी व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येते ते काटे गावचं आणि अशा अनेक गावांचं त्या ठिकाणी स्वागत करेल का वाढदिवस झाला त्या वाढदिवसाच्या दिवशी अनेक गावांनी वाढदिवसाचे बोट लावत असताना एकनाथ रावजीत शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आमदाराने अडीच ने वर्ष काय काय केलं ते बोट प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी आचारसंहिता लागण्याचा आवदृश करून टाकले काल काठी पिंपळाचं मी वरती पोस्ट पाहिले आणि त्या पोस्ट मध्ये एकनाथ रावजीत शिंदे साहेबांनी तुमचा आमदार सेवक यांना दोघांना दोन मध्ये टाकलं आणि काम बोलत आहे पुस्तकामध्ये रणजित पाटील चव्हाण आमचा बंधू संजीव आणि त्याची सर्व टीम आता सर्वांचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी महत्वाचं इतके काटेतोरपणाने एक पुस्तक तयार केलं आणि शब्द वापरणं त्या ठिकाणी कार्य बोलत आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे आता माझे पावणे पाच वर्षे पाच वर्ष संपले संहिता केव्हाही लावू शकते माझी ड्युटी आता संपली आता ड्युटी तुमची चालू झाली मी जर चांगलं काम केलं असेल मी जर पाच वर्ष त्या ठिकाणी तुमच्यासोबत भावाप्रमाणे जर वागलो असेल तर त्या ठिकाणी आपण मतदारांपर्यंत केलं पाहिजे आणि भाई तुम्ही घरी म्हणल्या हो एका गावात फक्त वीस पंचवीस पुस्तक परंतु एका बूथला चाळीस पुस्तक आपण दिली चाळीस पुस्तक संदीप आमच्या गावाला किती पुस्तक येणार आहे मी त्यांना सांगितलं दहा बूथ असेल तर चारशे पुस्तक तुमच्या गावाला मिळणारे चारशे पुस्तक चारशे जणांची निवड करा जो विचाराने पक्का आहे विरोधक नाही आपण किती कामगिरी केलं तो विरोधक त्या ठिकाणी आपल्याला चांगलं कधी म्हणत नाही परंतु विचाराने फक्त आहे त्याला सांगा आमच्या आमदारांनी काम केलं एवढं वाचून पहा आणि एक एक गुत आपण चाळीस चाळीस पुस्तकं त्या ठिकाणी दिले मी आपल्याला विनंती करणार आहे काही आवाज आपल्या आपल्या मतदारांपर्यंत जो विचाराने फक्त आहे त्याच्यापर्यंत पोच जाण्याची ड्युटी आपल्यासारख्याची आजच्या या चर्चे प्रसंगी किंवा जी विधानसभेची फक्त पदाधिकारी मी पदाधिकारी सांगत काम तुम्हाला सर्व माहिती आता इथून पुढे खूप बारीक बारीक जागरण करण्याची त्या ठिकाणी वेळ आलेली आहे इतकं बारखाने आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे का एक जरी विरोधक जर त्या ठिकाणी काही जर बोलला तर त्याला त्याला उत्तर दिलं पाहिजे का बाबा तू काय केलं आमचा अम्ता आमदार काय करतो आम्ही का, काय केलं हे त्याला प्रत्येकाला त्या ठिकाणी उत्तर देण्याची गरज आहे बाकीच्या कामाच्या बद्दल मी त्या ठिकाणी कोणताही मनोगाव व्यक्त करणार नाही परंतु माझ्या अगोदर या ठिकाणी भूषण पाटील आणि विजय वरुडकर यांनी सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये मोठं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे मी प्रामुख्याने त्या ठिकाणी एवढं वैदापूर वैदापूरमध्ये खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या फाउंडेशनच्या अनेक टीम त्या ठिकाणी काम करतात अनेक टीमच्या मार्फत काम त्या ठिकाणी चालू आहे मी सर्वांचा त्या ठिकाणी मनापासून तालुक्याचा लोकप्रतिनिधी नाकारणे श्रीकांत फाउंडेशनच्या सर्व टीमचं त्या ठिकाणी स्वागत करावे अत्यंत चांगली जबाबदारी त्यांनी या ठिकाणी सांगत असतो सोशल मीडिया सांगितला मी आपल्याला विनंती करेन सोशल मीडियामध्ये आपलं कामाच एवढं जरी आपण सुद्धा आपलं हे जर सांगितलं आनंद हो तरी सुद्धा खूप मोठं काम त्या ठिकाणी बांधला होते आणि म्हणून आपण आज एक घुंगा त्या ठिकाणी बांधली पाहिजे माणसाने आपल्याला भावाप्रमाणे वागवलं आता कुणीतरी उल्लेख केला बाबासाहेब पाटला कधी आहे कुणीची भावना नाही कधी पक्षपटीताना नाही पाच वर्षापासून त्या ठिकाणी एक सेवक होऊन काम करत असताना जो येईल त्याचं काम त्या ठिकाणी करून देण्याची जबाबदारी त्या ठिकाणी घेतली जसं मला या ठिकाणी शिंदे साहेबांनी मदत केली तशी सर्व मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मदत केली मला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी भुमरे साहेबांच्या सारख्या नेतृत्वाने त्या ठिकाणी मदत केली सुद्धा त्या ठिकाणी विसरता काम आहे मी काल त्या ठिकाणी सांगितलं हजारो किलोमीटरचे रस्ते आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतले आणि ते काम आपण ग्राम ग्रामपातळीवरती प्रत्येक मतदारांपर्यंत नेण्याची त्या ठिकाणी गरज आहे मी आज दूत प्रमुखाला फक्त एवढीच या ठिकाणी विनंती करणार आहे आजच्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण हे प्रत्येक बुथला चाळीस पुस्तक त्या ठिकाणी घेणार आहे परंतु मतदान यादी सुद्धा आज एक परत आपण त्या ठिकाणी घेणार आहे आणि मतदान यादीचा बांधणी त्या ठिकाणी आपण जर अभ्यास जर केला तर आपल्या सुद्धा लक्षात येईल किंवा आपल्या जवळचं कोण परत कोण कोण आपल्याला मतदान करू शकत आणि राजू राजूभाऊ आमची ही सर्व इतकी यशवर्ट आहे इथ विलासा कैलासरावासूयाचे मला वाटतं दिसलं नाही कैलासरावासी त्या ठिकाणी मला सांगितलं मतदान झाल्यानंतर एवढं मतदान आपल्याला होणार म्हणजे होणार तरी मताचा फरक पडावा असे सगळे माणसं आहे इतकं बारखानी जाता कोणत्या मताने आपल्याला किती मतदान पडेल इथं बारकाणी जाणारे सर्व केंद्र प्रमुख असतील भूत प्रमुख असतील आपले प्रमुख असतील आपले शाखा प्रमुख असतील ते त्या ठिकाणी काम करणार आहेत आणि म्हणून मी आज विकासाच्या बद्दल बोलणार नाही परंतु विधानसभेमध्ये एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आपण सगळ्यांनी जागृत राहिले पाहिजे एका बाजूला तालुक्याचे सगळे मोठे मोठे पुढारी एका बाजूला आले आहेत कारण काय मला माहित नाही परंतु एक शेतकऱ्याचं पूर्ण आमदार झाल्याचं पाच वर्ष बयार सहन झालं नाही शेतकऱ्याचं पूर्ण आमदार झालं हे बयार सहन झालं नाही आणि म्हणून आज एका शेतकऱ्याच्या पोरवा त्या ठिकाणी पाहून टाकायचं आपण त्याच्या विरोधात त्या ठिकाणी काम करायचं आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन का कर सगळे कुठारी हे सगळे एकत्र आहे तुम्हाला चित्र पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे परंतु सामान्य जनता

शाखा प्रमुखापर्यंत गुटप्रमुखापर्यंत ही चर्चा आपण त्या ठिकाणी आज ठेवली होती उद्या याच ठिकाणी होईल एक महिलांचा कार्यक्रम आपे या ठिकाणी इतक्याच पाहायला येतील असं आपली अपेक्षा आहे उद्या याच ठिकाणी एक महिलांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण घेतोय सगळ्या तालुक्यामधून ज्यांनी ज्यांनी अतिशय सुंदर काम केलं मुख्यमंत्री माझी माहिती बहील आणि जिल्ह्यामध्ये नंबर एक वरती आपला परू हजार ठेवला हजार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि हो का उद्या त्यापैकी एक हजार या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्या एक हजार महिलांच ज्याने अतिशय चांगलं काम केलं त्यांचं आपल्याला या ठिकाणी कौतुक करायचंय स्वागत करायचं साडी सुडी घेऊन एक हजार महिलांच उद्याचा कार्यक्रम सुद्धा याच पद्धतीने आपण होणार आहे सागरबाईला उल्लेख केला सागरबाई आपला आशीर्वादाचा सद्गु गंगागिरीजी महाराजांच्या समाधीपासून आपल्याला सुरुवात करायची तीन तारखेला पहिल्या बाईला आणि तिथून आपण आशीर्वाद घेण्यास सुरुवात करायला आहे डेटापासून दुसरा टप्पा श्री संत शंकर स्वामी महाराजांचं सुद्धा त्या ठिकाणी एक ता एक तारीख आपल्याला ता मिळेल तिथून आपण दुसरा टप्पा चालू करू आणि तिसरा टप्पा त्या ठिकाणी जन्मभूमी त्या जनादन स्वामीची जन्मभूमी स्वामी आणि देवी दाक्षिण मातेचं दर्शन या असे तीन टप्प्यामध्ये आपली प्रचार त्या ठिकाणी सुरू होते आणि म्हणून तीन तारखेचं नियोजन तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येईल आपण सभागृहापासून आशीर्वाद घ्यायला सुरुवात करू आणि मी असं ठरवलं आचार आचारसंहिता तेरा चौदा पंधरा तारखेला लागेल परंतु तोपर्यंत मतदारसंघाचे शंभर गावं आपण त्या ठिकाणी करायचे या ठिकाणी आता सवनगाव सर्कलमध्ये सतरा गाव आहे मला सवनगाव सर्कलची नाग या ठिकाणी दीपक गो असतील मोहन पाटील साऊन असतील गणेश भोईकडे असतील प्रकाश गोमत सागर असतील सागरबाई त्यांनी सांगून टाकलंच एक चेक करणारा नंतर आचारसंहिता येऊ नका आणि असे काही गाव आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायचे नाही तर माहीत होती आपण दोनशे अठरा गावामध्ये जाऊ शकत नाही आणि मग आपल्याला टीम पाठवला आणि म्हणून सत्तर सत्तरऐंशी गाव महाराष्ट्रासाठी आपण अगोदरच त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं नेतृत्व त्या ठिकाणी करावं एवढंच आजच्या या ठिकाणी सांगतो बारीक बारीक गोष्टी सांगण्यासारख्या खूप आहे परंतु या ठिकाणी सर्व टीम एका ठिकाणी माझ्यावरती प्रेम करणे उपस्थित झाली सगळ्यांना आपल्याच विनंती आहे आपण जेवण केल्याचं मेसेज पडला श्रीकांत दादा शिंदे यांच्या मुलाची तब्येत खराब असते म्हणून ते अजूनही आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं का आता तुम्ही संभाजीनगरमध्ये मुंबईला त्या ठिकाणी मार्गदर्शन करताय आणि आम्ही काय व्हायचा पूर्ण मार्गदर्शन करा मार्गदर्शन करणार पण मी त्याला सांगितलं होतं दादा काही परंतु पाच मिनिट व्हायला परंतु तुम्ही येऊन जा ते म्हणजे पुढचं पाहू परंतु आता या ठिकाणी मेसेज आलेला आहे तोच मेसेज मी वाचून दाखवला आणि म्हणून आमच्या सर्वांना त्या ठिकाणी विनंती भूमे सांगत नाही मी आपल्या सर्वांना विनंती करतो का आपण सर्वांनी जेवण करावं आणि नंतर तिथून जावं तीन तारखेचं निवेदन जस जस सर असू द्या सूत्र संचलन कार्यालय ही सर्व टीम आपल्यासमोर त्या ठिकाणी सांगेल परत एकदा सर्व